नमस्कार, मी Rajendra Kamble, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कामशेत या ठिकाणी अतिक्रमण हटवण्यासाठी मोजणी करण्यात येणार होती, परंतु या मोजणीला ग्रामस्थांकडून तसेच अनेक व्यापाऱ्यांकडून विरोध करण्यात आला. हा विरोध काय होता आणि या विरोधाच्या पाठीमागचं मुख्य कारण काय या संदर्भामध्ये आपण पाहणारच आहोत. परंतु त्या अगोदर कामशेतची परिस्थिती आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. खरं तर कामशेत हे मावळ तालुक्यातील एक मध्यवर्ती ठिकाण आणि हे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे मावळ तालुक्यातील आजूबाजूचे अनेक गावातील लोक या ठिकाणी खरेदीसाठी, व्या व्यवसाय उद्योगासाठी तसेच अनेक या ठिकाणी कामशेत या ठिकाणी रेल्वे स्टेशन आहे, मुंबई पुणा हायवे आहे, त्यामुळे जाण्या येण्याचं एकमेव साधन या ठिकाणी मिळतं. म्हणजे मुंबईला किंवा पुण्याला जायचं असेल तर कामशेतमध्ये मावळ तालुक्यातील आजूबाजूची लोकांना कामशेतमध्ये यावं लागतं. यामुळे कामशेतच्या बाजारपेठेला अगदी आगळं वेगळं असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी होत असते, गर्दी होत असते. त्याचबरोबर या ठिकाणी मंगळवारचा बाजारही बसतो, ज्यामध्ये अनेक भाजीपाला विक्रेते या ठिकाणी येत असतात व या ठिकाणी आपला व्यवसाय उद्योग करत असतात. परंतु कामशेतच्या अतिक्रमण झालेल्या आणि त्यामुळे अतिक्रमणामुळे लहान झालेल्या रस्त्यांमुळे या ठिकाणी अनेक मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी होत असते. या वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी शासनाने या जुन्या मुंबई कामशेत गावामधून गेलेल्या जुन्या मुंबई पुणा हायवे लगतचे अतिक्रमण हटवण्याचा निर्णय घेतला आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी मोजणी करण्यासाठी अधिकारी पाठवले. परंतु हे अधिकारी कामशेतमध्ये दाखल झाल्यानंतर काही वेळातच म्हणजे मोजणी चालू होण्याच्या अगोदरच ग्रामस्थांनी या मोजणीला विरोध केला आणि आपला अर्जही दाखल केला. हा विरोध काय होता या संदर्भामध्ये माहिती घेण्यासाठी मोजणी अधिकारी आणि तसेच काही ग्रामस्थ आपण यांच्याशी चर्चा केली, त्यांना विचारलं, ते काय म्हणाले हे आपण आता थोडक्यात पाहू. तुमचं आता तुम्ही जे मोजणी करायला आले होते त्या मोजणीला तुमचा विरोध झालेला आहे. साधारण
आता मला सार्वजनिक बांधकाम विभागाने मला ह्या पद्धतीने पत्र दिले, सर्वे नंबर दहा, सर्वे नंबर दहा या पद्धतीने मला पत्र दिले आणि यांच्यामध्ये जे उल्लेख केला आहे म्हणजे आम्ही काय अतिक्रमण सर्वे नंबर दहामध्ये केलं, आम्ही आमचं घर बांधले, मग आम्ही सर्वे नंबर दहामध्ये आहोत, मग आम्हाला या अशा पाटबंधारे खात्याचं नोटीस कशाला पाहिजे? हा, आम्ही कशी यांच्या मोजणीला मान्य करू? तुम्हाला रोडची मोजणी करायची आहे, त्यांची हद्द कुठे आहेत, त्यांनी रुंदी किती आहे यांच्याकडं, त्यांनी कागद त्या कागदाचा पूर्तता करावी, रुंदी किती आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी त्यांची मोजणी करावी. आणि आता कमीत कमी सत्तर ऐंशी वर्षापूर्वी ॲक्विरेशन झाले, तुमच्या सातबाऱ्याला तुमचं इफेक्ट आहे का? पाटबंधारे खात्याचं काही इफेक्ट आहे का? एवढं ॲक्विरेशन झालं आणि मग त्या शेतकऱ्या बाधित शेतकऱ्याला काय त्याचं पेमेंट झालं का?
मग तुम्ही अतिक्रमण आज झाले, बरं ठीक आहे, अतिक्रमण आ ह्या अतिक्रमण एका वेळेस झालंय का? वेळोवेळीच माणसांनी बांधकामं केले, त्यावेळेस तुमचं नोटीस आहे का? तुमचं लक्ष असायला पाहिजे ना पाडबरं का यांचं, हा या खात्याचं लक्ष असायला पाहिजे की हे बांधकाम चाललंय, अतिक्रमण आहे, यांना वेळोवेळी यांना नोटीस दिलं पाहिजे. आजपर्यंत कामशेटला एकही नोटीस बांधकाम कर चालू असताना दिलेलं नाही, आजपर्यंत कोणतं बांधकामाचं दिलेलं नाही. मग तुम्ही हे तुम्ही अतिक्रमण आहे लगेच सिद्ध करताय, तर त्यापेक्षा तुमची जागा मोजून घ्या, तुमची रुंद किती आहे आणि त्याच्यावरती तुमचा विचार करा. मग
तुमचा विरोध नक्की कशाला आहे? पुणे मुंबई महामार्गाच्या मोजणीला आहे का तुमच्या याला वैयक्तिक आहे?
नाही, आमचा विरोध आमचा विरोध आम्ही शेतकरी म्हणून आम्ही बाधित सर्वे नंबर दहा मध्ये मी बोलतोय, पण या मुद्द्यावर पण बोलतोय ना.
हम्म हम्म हम्म.
मग आता या ठिकाणी एवढं ट्रॅफिक जाम होते, ही शिस्त लावायचं काम कोणाचं आहे? पोलीस डिपार्टमेंटचं आहे. कोणची शिस्त ही आहे का? शिस्त कोणत्या गोष्टीची?
गाड्या आडवे तिडवे उभे राहतात ना, अतिक्रमण सांगतात ते.
आमच्या कामशेटवाल्याची एकही गाडी रोडमध्ये नसते.
दाखवा,
तसं दोन मिनिटं. जर तसं जर म्हणत असेल तर काय होतंय की कामशेटमध्ये अशी पण परिस्थिती निर्माण झालेली आहे की हातगाड्यावाले गाड्या उभे राहतात, पण परंतु जे काही दुकानदार आहेत ते त्यांच्याकडनं पैसे घेतात, असं नागरिकांचं म्हणणं आहे काही.
पण हे हे पोलीस
ते प्रूफ करून द्यावं, प्रूफ करून द्यावं त्याला
मग हे काय?
हे
म्हणत आहे, प्रूफ
त्यांनी
पोलिसांचं काम आहे ना,
करून द्यावं.
प्रूफ करायचा आणि पोलिसांनी त्या संदर्भात त्यांच्यावर जाऊन कारवाई करायची.
पोलिसांचं काम आहे रोड खुल्ला ठेवायचं. काय हे लावतात, हातगाड्या लावतात परप्रांतीय लोक.
तो विषय आपला नाही आहे ध्यान तो त्यांचा पोलिसाचं काम आहे, ग्रामपंचायत.
मग यांच्या विरोधात तुमचं काय म्हणणं आहे?
पोलिसांचं शिस्त लावायचं काम त्यांचं आहे.
अरे पण हा हे काम करायचं का मी समजा.
नाही नाही, बघा मला काय म्हणायचे, जर समजा गावात ट्रॅफिक होत असेल बाजारपेठेत, तर बाजारपेठेतली ट्रॅफिक कोणी व्यवस्थित करायची?
नेमका मुद्दा हा आता आत्ताच्या कंडिशनला विषय असा आहे की हा मोजणीचा विषय चालू आहे,
हा
मोजणीचा विषय आहे.
ट्रॅफिकचा किंवा अतिक्रमणचा याचा मोजणीचा विषय चालू आहे.
मोजणी मोजणीचा विषय याच्यासाठीच चालू आहे.
मोजणीच्या विषयासंदर्भामध्ये तुम्हाला काय
हा
ऐका, मोजणी मोजणीचा विषय याच्यासाठीच चालू आहे की गावात ट्रॅफिक होती आणि आम्हालाही मान्य आहे की ट्रॅफिक होती, तर ट्रॅफिकची व्यवस्था कोणी केली पाहिजे?
विरोध आहे तेवढं सांगा.
पोलिसांनी केली पाहिजे. आणि पार्किंगची व्यवस्था कोणी केली पाहिजे? ग्रामपंचायतनी केली पाहिजे. त्याच्यासाठी व्यापाऱ्यांना का जबाबदार धरलं जातं? ह्या ह्या लोकांना का जबाबदार धरायचं? ज्यांची रोडवरती दुकानं आहेत, घरं आहेत, त्यांना जबाबदार धरायचं काय कारण आहे?
पी डब्ल्यू डी वाल्यांनी एक सांगायचं की रोडची बाउंड्री यांची कुठून कुठपर्यंत आहे, म्हणजे इथून खामशेतपर्यंत कुठपर्यंत काय आहे काय नाही त्यांचं माप द्यावं त्यांनी.
हम्म.
त्यांचे एक मिनिट आम्हाला एक मिनिट, त्याच्यानंतर पुढचं काय आमचं मार्ग मोकळे.
त्यांनी आता
फक्त यांनी आम्हाला लेखी द्यावं की कामशेत इथून कुठपर्यंत बॉम्बे पुन्हा रोड म्हणजे जुना बॉम्बे पुन्हा रोड याची हद्द कुठपर्यंत येईल ती त्यांनी द्यावी.
हा.
नंतर आम्हाला काय करते ना, नाही नाही ना रुंदी लांबी आणि काय त्यांच्या ताब्यात कुठला रोड आहे
त्यांची रुंद काय आहे, रुंदी किती आहे? हा
हम्म.
हे पहिले त्यांनी द्यावं, नंतर आम्ही मार्ग आमचे सगळे मोकळे. तोपर्यंत त्यांनी मोजणी करी, त्यापर्यंत त्यांनी मोजणी करायची नाही किंवा कोणत्या ह्याला करायचं नाहीये.
त्यांनी ते आपण तेच लिहून दिले त्यांना, आम्हाला पहिली रोडची रुंदी किती आहे आणि लांबी.
नाही रुंदी बिंदी ना एक.
थांबा, कोण आहे त्यांच्याबरोबर?
थांबा
जे अधिकारी कोण असेल तर सांगा काय विरोध आहे, काय विषय?
ते साहेब आता चलो चालू करा विचार.
कुठे गेले अजून साहेब? कुठे गेले?
साहेब तुम्ही ते मोज हा बोला बोला.
गट आज
पीडब्ल्यू डी साहेबांचं घ्या ना, कुठे आहेत ते?
दोन
खडकाळा येथे पी सर्व मान्य उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग वडगाव मावळ यांच्या अर्जानुसार मोजणी कामाला जी अर्ज केलेला होता त्या अनुषंगाने आज इथं आलो मोजणी काम करण्याकरता. परंतु गटातले सहधारक, बाधित लोक व ग्रामस्थ सर्वांनी मोजणीला विरोध केल्याने व हरकत घेतल्याने मोजणी काम करता आले नाही व तसा पंचनामा आता इथे जागेवर ग्राम घेतलेला आहे.
नेमकं आपण कोणती मोजणी करण्यासाठी इथं आलेला आहात?
इथे गट नंबर हे जे नमूद केलेले दहा व इतर एक साधारणतः तीस तीस ते पंच पस्तीस गट आहेत. या गटाच्या हद्द काय मोजणी करता इथे अर्ज आलेला आहे, त्या अनुषंगाने चालू.
मुळामध्ये मोजणीचा प्रकार जो आहे तो पुणे मुंबई महामार्गापुरता मर्यादित होता, तर हा याच्यामध्ये गट नंबर आहे, ते याचा विषय काय नक्की?
यामध्ये हद्द कायमचा उल्लेख आलेला आहे, म्हणजे हद्द कायमची मोजणी आहे. या एवढ्या गटाची जे निर्देशित केलेले गट आहेत या गटाची हद्द कायमच्या मोजणीला
मग याच्या पुढची अंमलबजावणी काय असेल तुमची?
या आता इथे पंचनामा झालेला आहे. आता हा पंचनामा आम्ही कार्यालयात जमा करणार प्रकरणासोबत आणि त्यावर मग कार्यालय आणि तसं सार्वजनिक बांधकाम उपविभाग उपविभाग वडगाव मावळ यांना तसं सूचना त्या बाबतीत देतील.
किती नागरिकांचा विरोध आहे?
नागरिक बरेचसे नागरिकांचे इथे विरोध झालेला आहे आणि तसं पंचनामा आपण केलेला आहे.
नागरिकांचा विरोध इथं झालाय का तुमच्या डायरेक्ट ऑफिसमधनं काय लेटर लेटर संदर्भात झालाय, पत्रव्यवहार झालाय?
नाही, इथं आलं मोजणीला, इथं मोजणीला आल्यावेळी लोकांचा
त्याने हरकती तिथं दिल्यात पत्राने, कालच्याला दिलेले आहेत.
इथं जागेवर येऊन जे हे हरकत घेतलेली आहे किंवा विरोध झालेला त्याच्याच अनुषंगाने
ग्रामपंचायतीच्या वतीने तुम्हाला काय विरोध?
नाही, ग्रामपंचायतीच्या वतीने नाही काही अजून असं काही हे झालेलं नाहीये.